काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सतत मालवणमध्ये येणार होतो मी, म्हटलं तुम्ही सतत सतत फिरत असतील.
नाही, मग आता इकडे मला नंतर कळलं इथेच आहे.
नाही, सकाळपासून.
मी वर्षोनवर्ष जेव्हापासून मतदान करतोय तर साहेबांना तरी करतोय, राणे साहेबांना किंवा नितेश राणेंना तरी करतोय, म्हणून ह्यावेळेस काही बदललेलं नाही.
हे ठरवू बॅक टाईममध्ये दिसणार नाही. ओके.
आणि त्यांना दोघांनी मतदान केलं म्हणजे ते मला मतदान केल्यासारखंच आहे, त्या गोष्टीचा समाधान आहे. म्हणून तुम्ही असं उलट्या हाताने बघू नका, व्यवस्थित आहे. आणि मला उलटा जास्त आनंद आहे. भावासाठी मतदान करणं हा एक वेगळा आनंद असतो, वेगळा समाधान आहे. त्या गोष्टीचं हे आहे, बाकी काय नाही. आणि मी नेहमी इकडेच ह्याच केंद्रावर मी लहानपणापासून, म्हणजे जेव्हापासून मतदानाचं वय झालं तेव्हापासून ह्याच केंद्रावर मतदान करतो.
सकाळ
काय वाटतं, अ, नितेश राणे किती मताधिक्याने विजयी होतील?
रेकॉर्ड तोडतील, स्वतःचाच रेकॉर्ड तर शंभर टक्के तोडणार. आणि महाराष्ट्रात पण जे काही मॅक्सिमम लीडचं जे काही राहील फिगर, त्याच्यामध्ये पण वरच्या तीनमध्ये राहील, टॉप तीनमध्ये राहील.
कुडाळ मालवणमध्ये आपण सकाळपासून मतदारसंघामध्ये फिरताय, काय कसा लोकांचा प्रतिसाद आहे, काय वाटतं?
<clears throat> नाही, चांगलं आहे. आता ते तेवीस तारखेला कळेल आपल्याला किती प्रेम लोकांनी दिलं ते. पण मागचे जे काही वर्ष मी काम करतोय आणि लोकांनी जे प्रेम दिलं, जे प्रतिसाद दिला, त्याच्याने मी खरोखर भारावून गेलो आणि तीच ती ऊर्जा असते चांगलं काम करून दाखवण्याची. आणि मी ह्यावेळेस किती जरी माझ्यावर टीका झाल्या, माझ्या कुटुंबावर टीका झाल्या, तरी पण मी कोणावरच टीका केली नाही, रिप्लायसुद्धा दिलेला नाही. मला निवडणूक ही डेव्हलपमेंटच्या अजेंड्यावरच ठेवायची होती, म्हणून लोकांनाही ते मला असं वाटलं कुठेतरी क्लिक झालं, पटलं. आणि विरोधकांचा जो काय अपप्रचार होता आमच्याबद्दल तो मागचे दहा वर्षाचीच टेप रेकॉर्डर आहे, वेगळं त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही. तीच तीच टेप दहा वर्ष त्यांनी चालू ठेवली, उलटं ते चालू ठेवली त्या गोष्टीचा खरोखर त्यांचं अभिनंदन मी करेन की अर्धी लढाई आमची सोपी विरोधकांनीच केली, म्हणून त्यांच्यात काय बदल होणार नाही. आम्हाला जो डेव्हलपमेंटचा मॉडेल घेऊन आम्हाला जो जायचा होता त्याच्यावर आम्ही ठाम राहिलो, या गोष्टीचं समाधान आहे. लोकांना त्या गोष्टी जास्त क्लिक झाल्या, त्या गोष्टीचाही समाधान आहे. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला ते प्रत्यय त्याचा तुम्हाला मतपेटीत दिसेल.
साहेब, अं, मतदानाची टक्केवारी वाढते. दुपारी तीन वाजेपर्यंत पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मतदान झालंय. काय सांगाल त्याबद्दल?
लोकांनी आता मतदानाला खरोखरच सिरियसली घेतलंय. सकाळी दहा म्हणजे साडेनऊ पासून जी रांग लागली आहे, ग्रामीण भागातल्या माता भगिनी रांगेत उभं राहून आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. खरोखरच मतदानाचं जे महत्त्व आहे ते नागरिकांना आता पटलेलं आहे. लोक स्वतःहून बाहेर पडलेत आणि त्यांना जो बदल घडवायचा, मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकतो कारण का मी काय न्यूज आज फॉलो केलं नाही, मी ग्रामीण भागात होतो, पण त्यांना जो बदल घडवायचा आहे कुडाळ मालवणमध्ये त्याच्यासाठी ते स्वतःहून बाहेर पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात माता भगिनी मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्या. आणि आत्ता पण जर तुम्ही बघाल, दुपारचा जरा दोन तासाचा विषय होता, जेवणाचा वेळ जो असतो तो, आता पण रांगा लागलेल्या आहेत. पण लोकांनी मतदानाला, चांगली गोष्ट आहे लोकशाहीमध्ये मतदानाला ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात लोकांनी बाहेर पडणं ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट आहे.
लोकसभेला राणे बंधूंचा जल्लोष पाहायला मिळाला, तेवीस तारीखला जल्लोष कसा असेल?
आता काय होतं, तो, तो दिवस उजेडू दे. आता माझ्याकडे जर फास्ट फॉरवर्डचं बटन असतं तर मी आजच दाबलं असतं, पण ते माझ्याकडे नाही, म्हणून तुम्हालाही थांबावं लागेल, मलाही थांबावं लागेल. तुम्हाला झोप लागेल की नाही मला माहीत नाही, मला लागणार नाही. म्हणजे टेन्शनमध्ये नाही, नाही तर परत तुम्ही काहीतरी टेन्शन, आनंदामध्ये, आनंदामध्ये.